खरं तर तुम्हाला बोलेल एवढा रविकिरण मोठा नाही, पण ऐका ना. हो, सगळ्यांच्या पाया पडून जाहीर माफी मागतो, पण तुमनं <coughs> राग नाही या ना पण बहिणीसन पक्क बोल, खरं बोलसू नाही ना, पक्क ना मायच्यान राग नाही या ना तुमले, पक्क आहे ना? खरं सांगू का बहिणी, तुमनी जात लबाडच रास, पण एक नंबरनी लबाड जात रास आहे. येस ना गाणं आमना दोंडाईचा मग एक काकू गाणं म्हण राहते नवरदेवन करता ए ताईनू ना मना दादा उना निमित्ते समजी गऊना माय मना हिरो उना ए तर ताईनू ना मना बापू ना निमित्ते समजी गऊना माय मना गोविंदा उना. मी म्हणतो आपले मुंबई जाणं काय शक्य होत नाही, गावमा गोविंदा यायला देखील येऊ म्हणतं. थंडा पाणी काय अंग धुईले ना गोविंदा का नांद मी गौ जी काकू गाणं म्हण ती काकू मला गोविंदादा काढू बहीण म्हणतं, तो लाईट ना खाली उभा होता तरी दिखे नाही इतला नियागार होता हो. आतुरतेने एक नंबर लबाड जात राहा पुढे पसाड्यास. हो, बराच गाणं असा राहतो तुमना आको ते एक खेचरनं गाणं रास बहिणी होऊन तुमनं कोणतं कोणतं गाणं रास तुमनं खेचरनं? कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया पेडा लाया हो गई. आता म्हणा बाबा बसलेत, आता बी बाबा बसले ते बाकीनं काय सांगत नाही मी तुमले, जाकी देत जरासं शिलगाव होता कोण भरेल घर मग दाती घालले त्या सांगते नाही पोरे बोलता कत कत करगे जाणू राजले, बाकीनं राहू देत चला. तुमना गाणाच माबी तथ्य नाही बाकीना, त्या काही जनाबाईना लिखेल नाही, काही मीराबाईना लिखेल नाही, गाणाच माबी लबाडी. मग तुम्ही घर माबी लबाडीच रास बहिणीसून, राग नका दर्जात खरं खरं सांगस. घरमा काय लबाडी, तुम्ही यांना पाहिन त्यांना पाहिन पैसा लाया खिसा माटी एक शर्ट कोणतील टांग द्या, संध्याकाळी जेवण करल्या तुम्ही झोपिल्या, तुम्ही रजावर उतरणार का मन माही ड्युटीला चालू असतो तुम्हाला खिसा जामला आले, तुम्हाला टी एल पैसा समेन पाचशे उपाड देस, तुम्ही सकाळी मग पैसा चेक करा, बाईले विचारा का रे पाचशे कमी वाट ना, आकू उलट रासाय बहीण उलटा चोर कोतवाल कुडाटे. हा तुमले अक्कल नाही, मोबाईल काढा मग कोठे पाट टाका होती तुम्ही, ओ म्हणा बाप बटा बरोबर राय घेत पाचशेच गई घेत इथला बहानट सुरूत नाही. तुम्हाला पाच पाचशे जमा करत मस्त रक्षाबंधनले जा दोन ग्राम सोनं बनायलेस आणि आपला हात माटी देस मन भावनिक आणि दोन ग्राम सोनं बनाय देणं, आपलं डोकं काम करत नाही, मागला पाडा मग तू याची आले दूध सापडे नाही आणि दोन ग्राम सोनं लिहिणं कसं झालं. म्हणून तर घरमा लबाडी आहे का, गली आली मग सुद्धा लबाडी जे मन मायणी. तुम्ही म्हणसान कस काय तुमनं नाही बहीण तथा नाही बाईस ना सांग राहिलं. हा आठे कोण भरेल घरमा दाती गाली, आपली आठे पंच्याहत्तर टक्के रक्कम अटकेलची अजून.